मी Ashok Kolpe, मी मनमाडमधून बिझनेस बिलॉंग करतो. आता आपण राजूभाऊ थोरे आहे ना, त्यांच्या इथं आलेलो आहे. त्यांच्या इथं कांद्याचं रोप आहे, काळं उळं म्हणतात त्याला आमच्याकडं. तर हे काळं उळं आहे, याची आपल्याला शेतामध्ये आता टाकायचं आहे उन्हाळ कांदे लावण्यासाठी. आणि आता आपण काय करतोय का, हे उळं जर आपण डायरेक्टली मातीत टाकलं तर त्याची उगवण क्षमता कमी होईल. म्हणजे आपल्याला जेवढं उळं पाहिजे तेवढं उतरलंच पाहिजे, त्याच्यात काही खराब नको व्हायला. त्याच्यामुळं आपण औषध वापरतोय. औषधं कोणते? केमिकलचे नाही, ऑर्गॅनिक, प्युअर ऑर्गॅनिक. आपल्याला सर्टिफाईड आहे का प्युअर ऑर्गॅनिक औषधं आपण काळ्या उळ्याला वापरतोय. आणि वापरायचं कारण का का वापरतोय आपण? का मातीचा पोत खराब झालेला असतो, त्याचा सेंद्रिय कर्ब कमी आहे, NC कमी आहे, OC कमी आहे, त्याच्यामुळं आपण या सगळ्या गोष्टी वापरतोय. का जेणेकरून आपण कांद्याच्या काळ्या रोपाला जर आपण आपले कवच तयार केलं औषधाचं किंवा त्याला कोटिंग केलं एक औषधाने, तर त्याची उगवण क्षमता जास्त राहील आणि ते पूर्ण एक ना एक दाणे उतरून पडेल आणि शेतकऱ्याचा फायदा होईल. नाही तर बिना औषधाचं जर आपण टाकलं तर मातीमध्ये तेवढ्या प्रमाणात आपल्याला सेंद्रिय कर्ब नाही आहे, NC जास्त कमी प्रमाणात असतं नत्र पालाश, त्याच्यामुळं उगवण क्षमता प्रतिकारशक्ती तेवढी राहत नाही. म्हणून काही आता समजा हे जर 1 किलो उळं आहे तर याच्यातून साधारणतः 0.75 किलोच उतरतं, बाकीचं खराब होतं. त्याच्यासाठी आपल्याला औषधाची कोटिंग करायची. तर आता औषधं कोणते कोटिंग करतो हे तुम्ही बघा, आम्ही व्हिडिओमध्ये दाखवतोय, उळं पण दाखवतोय आणि तुम्हाला औषधं लावताना कोणत्या पद्धतीने आम्ही तयार करतोय ते पण तुम्हाला लक्षात आणून देतोय. हे काय आहे नाना भाऊ? Soil care.
Soil care.
Soil care टाका. हे तुमच्या समोर सॉइल केअर टाकतोय आम्ही 50 ग्रॅम, बरोबर? ही सॉइल केअर बघा तुमच्या समोर आहे, फेक व्हिडिओ नाही, प्रोडक्ट तुम्ही पाहू शकता, सगळ्या गोष्टी तुमच्या समोर चाललेल्या आहे. बऱ्याच कमेंट करतात लोक का तुम्ही फेक व्हिडिओ करतात. आता फेक करून आम्हाला काय प्रसिद्धी नाही मिळवायची, आम्हाला फक्त शेतकऱ्यांचं कल्याण करायचं, हित बघायचंय. केमिकलमुळे त्रास होतोय, अनेक प्रकारचे आजार होत आहे. 10 वर्षाचा कोल्हापूरचा मुलगा अटॅक येऊन मेला, त्याचं कारण एक केमिकल बॉडीमध्ये जास्त झालं, कोलेस्ट्रॉल वाढलं, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी घडतात. तेच होऊ नये म्हणून ऑर्गॅनिक काम करायला सुरुवात केली आपण. मातीवर जर ऑर्गॅनिक काम केलं तर माती वाचेल आणि शेतकरी पण वाचेल, म्हणून आपण ही सुरुवात केली आहे. आता तुमच्या समोर आम्ही औषधं देतोय. आता हे सनगार्ड सॉइल केअर टाकलंय आपण, आता सनगार्ड टाकतोय त्याला, सनगार्ड पण टाकतोय. वरती कर थोडस, सनगार्ड, हे सनगार्ड बरोबर, वरती टाक सेंटरला. हे सनगार्ड आहे, हे बघा दिसतंय, हे सनगार्ड टाकतोय आपण, बरोबर.
येस, हे किती ml आहे?
50, 25 25.
हा. हा, 25 mlचं झाकण आहे. आपण 50 ml टाकणार आहे त्याच्यात. दोन झाकणं टाकायचे, बरोबर? म्हणजे आपल्या कांद्याच्या उळ्याला कोटिंग झाली पाहिजे, त्या हिशोबाने आपण औषधं सोडतोय. बाकी राहिलेले औषधं आपण जे पूर्ण तर नाही सोडता येणार एवढ्या एवढ्या उळ्यासाठी, पण राहिलेले औषधं आपण उळ्याच्या वाप्यात सोडू शकतो पाणी तयार करून. ओके, टाक. चांगलं पुढे नाही का, थोडंसं टाक. हां, सनस्टिक टाक. हे सनस्टिक आहे. हे सनस्टिक शेतकऱ्याचा एक आत्मा आत्मा जरी म्हटलं तरी चालेल, कारण शेतीमध्ये प्रत्येक फवारणीसाठी आणि शेतात मातीमध्ये मिक्स करण्यासाठी, पाण्याचा pH hardness कमी करण्यासाठी, रिड्युसर करण्यासाठी, सिलिकॉनयुक्त सहा प्रकारचं काम करणारं सनस्टिक आहे. सनस्टिक प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे, कारण प्रत्येक शेतकऱ्याचे जर विहिरीचं पाणी बघितलं, बोरिंगचं पाणी बघितलं तर हार्डनेस त्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे 8-9चा pH येतोय, 10चा pH येतोय, म्हणजे पूर्ण फवारणी खराब होते, पीक खराब होतं, माती खराब झालेली त्या पाण्यामुळं. म्हणून आपल्याला हे सनस्टिक द्यायचं आहे, पाण्यातून द्यायचं आहे, जमिनीत पण द्यायचं आहे, प्रत्येक फवारणीला यूज करायचं आहे, शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे. हे पण आपण टाकतोय. हे सनस्टिक आपण सोडतोय थोडं टाक. हे सनस्टिक आहे. आता सर्व औषधं टाकून झालेलं आहे, फक्त याचं आपल्याला हालचाल करून घ्यायची आहे, हलवून घ्यायचंय आणि थोडंसं सुकायला टाकायचंय. एक तासामध्ये आपण शेतात त्याला बीज उगण्यासाठी लगेच तयार करण्यासाठी लगेच शेतात मातीमध्ये मिक्स करणार आहे एक तासाने. ते पण आपल्याला नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ते उतरण झाल्यानंतर, शेतात हिरवं झाल्यानंतर, उतरल्यानंतर मी व्हिडिओ देणार. आता फक्त कोटिंग करतोय आपण. कोटिंग करून आपल्याला पूर्ण उतरलं पाहिजे म्हणून आपण कोटिंग केलंय. मातीमध्ये सेंद्रिय कार्बन नाही, त्याच्यानंतर पाणी खराब आहे, बऱ्याच गोष्टी असल्यामुळे ती जी पॉवर आहे, ती जी हे आपल्या म्हणजे प्रतिकारशक्ती ती वाढावा म्हणून आणि प्रत्येक पीक वरती यावा, बाहेर जमिनीच्या बाहेर यावा, प्रतिकारशक्ती वाढावा आणि ऑक्सिजन जाण्यासाठी हे सगळ्या गोष्टी आपण केल्या आहे. आता त्याला एक बीज प्रक्रिया म्हणून आपण हलवतोय त्याला, म्हणजे त्याचं हालचाल केल्यानंतर काय होती, कोटिंग तयार होते.
खाली ठेवा, तुम्ही खाली ठेवा. लोटा इकडं,
कोटिंग तयार करतोय आपण, कारण सगळ्या बियाला लागलं पाहिजे औषध, त्याच्यासाठी करतोय आपण.
लोटा इकडं.
अशा पद्धतीनं हलवावं लागतं किंवा ह्या पद्धतीनं जर आपण बियाची कोटिंग केली तर त्याला उगवण क्षमता एक नंबर होती. त्यासाठी आपल्याला हे सगळं बीज प्रक्रिया करावं लागते आणि बीज प्रक्रिया प्रत्येक शेतकऱ्याने जर केली तर अतिउत्तम. आपली माती पण चांगली होती आणि उतरण क्षमता चांगली असती, प्रतिकार शक्ती चांगली तयार होती बियाची. आणि साधारणतः ते जास्त पावसात किंवा कमी पावसात किंवा कडकपणा मातीत राहत नाही आणि छानपैकी उतरतं ते. त्याच्यासाठी आपण एवढं सगळं हे करतोय.
थांब, थांब.
आता ही कोटिंग झाल्यानंतर आपण एक तासात उळं मातीमध्ये टाकणार आहे आणि नंतरचा व्हिडिओ तुम्हाला मी जेव्हा उतरलं हिरवगार असेल तेव्हा मी दुसरा व्हिडिओ देईल. ह्याच कांद्याचा शेवटपर्यंत व्हिडिओ तुमच्यासाठी देत राहील.
तिकडं सारखा तुम्ही तिकडे घ्या तुमच्याकडे.
Okay, thank you.